तुमी पळयतात Unique Goa.
आता त्याला खात्री पटली की अकबर कुठे आहे, तर अकबर आहे आता डिचोलीत, आजच्या गोव्याच्या डिचोलीत. त्याला पकडायला सैन्य आता आपण, त्यांनी योजना केली की मोठं सैन्य पाठवावं. इतके दिवस पोर्तुगीज संभाजी महाराजांशी जे मैत्रीचं धोरण ठेवलेलं होतं आणि त्यांना सुद्धा ही औरंगजेबाची बातमी कळाली की काय करणार आहे औरंगजेब. हे धूर्त संधी साधू औरंग पोर्तुगीजांना ही फार मोठी संधी वाटली. औरंगजेबाने जे आपला वकील पोर्तुगीजांकडे पाठवला आणि पोर्तुगीजांनी मग त्यांच्यात पोर्तुगीज आणि मोगलांमध्ये एक तह झाला की संपूर्ण कोकण आपण मोगलांकडनं जिंकून घ्यायचा आणि आपल्या एकमेकांमध्ये वाटून घ्यायचा. बघा, हा जर त्यांचा तह, त्यांचं जो काही ठरलेलं होतं त्यावेळेस जर ते यशस्वी झालं असतं तर जर तरला काही अर्थ नाही, पण जे काही चित्र जर आजच्या ते जर ते यशस्वी झालं असतं तर आज तुम्ही आम्ही हे इथं हा असा ज्यामध्ये आम्ही जमलो नसतो. पोर्तुगीजांनी आता ठरवलं की आता याचा संधीचा फायदा घ्यायचा आणि त्यांना बातमी.
जर्मनी होती, त्याच्याबरोबर ऑस्ट्रियन साम्राज्य होतं आणि त्याच्या विरुद्ध मित्र देश होते. भारतावरती त्या काळामध्ये एकोणीसशे अठरा मध्ये इंग्रजांचं राज्य असल्यामुळे भारताची सेना ही इंग्रजांच्या वतीने लढत होती आणि भारताची सेना ही इस्रायलमध्ये लढत होती, आफ्रिकेमध्ये लढत होतो, इस्रायलमध्ये लढत होतो. आणि त्यावेळी भारताच्या सैन्याला त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही हैफाचा किल्ला जिंकायचा आहे. त्यावेळी हैफाचा किल्ला जो जिंकायचा आहे हा तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठराची गोष्ट आहे ही. आणि फिफ्टीन्थ इम्पिरियल कॅव्हलरी ब्रिगेड ही त्या काळातली ब्रिगेड होती. त्यामध्ये साधारणपणे
Subscribe, share, like Unique Goa your channel.